हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत धाराशिव जिल्ह्यातल्या ग्रामीण भागात ८०,000 तर शहरी भागात 1 लाख तिरंगा ध्वज वितरित केले जाणार आहेत. यासाठी जिल्ह्यातील कनगरा इथल्या महाराष्ट्र जीवनोन्नती अभियान अर्थात उमेद अभियानाशी संलग्न असलेल्या महिला बचत गटाच्या माध्यमातून तिरंगा ध्वजाची निर्मिती करण्यात येत आहे. जिल्हा प्रशासनानं बचत गटाला ८०,000 ध्वज निर्मितीचं उद्दिष्ट दिलं असून यामुळे जवळपास 100 महिलांना तिरंगा ध्वज निर्मितीचं काम मिळालं आहे.
एक एक महिला म्हणजे 7 रुपयाप्रमाणे आम्ही एक ध्वज असं तयार करत होतो आणि आम्हाला दिवसाचे 400 ते 500 रुपये रोजगार भेटतो. म्हणजे घराला हातभार लागतो थोडाफार, थोडाफार म्हणण्यापेक्षा चांगलाच हातभार आमच्या संसाराला लागतो.
ध्वजनिर्मितीच्या कामामुळे महिलांना गावातच हक्काचा रोजगार मिळाला असून हक्काची बाजारपेठही उपलब्ध झाली आहे. यामुळे महिलांची आत्मनिर्भरतेकडे वाटचाल होत आहे.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत आमचा हा NPK producer group स्थापन झालेला आहे. या ग्रुपच्या माध्यमातून आम्ही गावातील 20 महिला आणि आमच्या गटातील 20 महिला आणि गावातील आणखी 30-40 महिला आणि इतर गावातही आम्ही कमीत कमी 200 ते 250 महिलांना रोजगार निर्मिती करून दिलेली आहे.